आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा न्यूज एनी टाइम. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात न्यूज एनी टाइम. पाहूया महत्त्वाची बातमी. सावदा येथे मतीन अहमद खान यांचे बी यू एम एस परीक्षेत प्रथम श्रेणीत यश मिळवून तालुक्याची मान उंचावली. रावेर तालुक्यातील सावदा येथील मतीन अहमद खान यांनी मार्च दोन हजार पंचवीस मध्ये घेण्यात आलेल्या चतुर्थ व्यावसायिक B U M S R S पाच परीक्षेत प्रथम श्रेणी मिळवून आपल्या कुटुंबासह तालुक्याची मान अभिमानाने उंचावली आहे. गुलबर्गा येथील इनामदार युनानी मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल येथे शिक्षण घेणाऱ्या मतीन यांनी एकूण एक हजार सातशे चाळीस पैकी एक हजार एकशे सहा गुण मिळवले, जे त्यांच्या मेहनतीचे आणि समर्पणाचे उत्तम उदाहरण आहे. मतीन याच्या यशाबद्दल त्यांच्या आई श्रीमती राबिया बी यांनी आनंद आणि अभिमान व्यक्त केला. विशेष म्हणजे मतीन हे खान कुटुंबातील पहिले डॉक्टर ठरले असून त्यांच्या या यशाने संपूर्ण कुटुंबाचा गौरव वाढला आहे. कुटुंबियांनी आणि सावदा गावातील नागरिकांनी मतीन यांचे कौतुक करत त्यांना उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. मतीन यांनी युनानी वैद्यकशास्त्राच्या क्षेत्रात आपली क्षमता सिद्ध केली असून त्यांच्या या यशामुळे गाव आणि महाविद्यालयाचा नावलौकिक वाढला आहे. इनामदार युनानी मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल यांनी मतीन यांना त्यांच्या भावी शैक्षणिक आणि व्यावसायिक प्रवासासाठी हार्दिक शुभकामना दिल्या आहेत. मतीन यांच्या डोक्यावरून वडिलांची सावली गेल्यानंतरही त्यांनी स्वतःच्या कठोर परिश्रमाने आणि जिद्दीने मिळवलेले हे अभूतपूर्व यश खरोखरच प्रेरणादायी आहे. त्यांचे सावदा शहरात कौतुक केले जात आहे. रावेर तालुका प्रतिनिधी जमील शेख यांची रिपोर्ट.